नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंड्यापासून बनली जाणारी रेसिपी. म्हणजे आता लहान मुलांना बघा, आपण दररोज अंड्याची पोळी किंवा अंड्याची भुर्जी हे असे प्रकार देतो, तर लहान मुलं आहेत ना ते खाऊन खाऊन कंटाळतात. तर आपण आहे ना अंड्यापासून नवीन पदार्थ बनवला ना, तर फॉर एक्झाम्पल कटलेट्स वगैरे अशा प्रकारचे पदार्थ बनवले ना, तर ते अंडं खायला त्यांना कळणार पण नाही की त्याच्यामध्ये अंडं टाकलेलं आहे, आणि ते ना आवडीने पण खातील आणि नेहमी कंटाळणार पण नाही म्हणजे अंडी खाण्यासाठी. तर आज आपण आहे ना अंड्यापासून बनली जाणारी आहे ना रेसिपी बघणार आहोत. तर चला तर मग बघूया आपण अंड्यापासून बनली जाणारी रेसिपी. तर अंड्याचे कटलेट्स बनवण्यासाठी आहे ना मी सर्वप्रथम आहे ना 2 अंडी घेतलेली आहेत बॉईल करून, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, अर्धा वाटी आहे ना बेसनचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि धने आहे ना जाडसर वाटून घेतलेले आहेत, चिकन मसाला घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून आणि आहे ना ही लसूण घेतलेली आहे बारीक चिरून, हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आहेत ना ही मी अंडी आहेत ना किसून घेणार आहे किसणीवर. ही मी अंडी आहे ना किसून घेते पहिल्यांदा. मी बघा मी अशा प्रकारे आहे ना हे अंडे आहेत ना किसून घेतलेले आहे. मी आता ह्याच्यामध्ये आहे ना ह्या अंडा किसून घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये आहे ना मी हा बारीक चिरलेला आहे ना कांदा यूज करणार आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना ही धना पावडर घेणार आहे. ते जाडसर आहे, बारीक नाही केलेले आहे, जाडसरच करून घेतलेले आहे. आता लसूण आणि मिरची बारीक केलेली ते ॲड करून घेणार आहे. हा चिकन मसाला तो पण टाकून घ्यायचा. हे तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ, हळद, चवीपुरतं मीठ, हे सगळं आहे ना घालून घेतलं ना त्याच्यामध्ये आहे ना ही बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि हे सगळं मिश्रण आहे ना चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे ना. मी छान प्रकारे आहे ना त्याला मिक्स करून घेते.
हे आता सगळं आहे ना मिश्रण मी हे ना चांगल्या प्रकारे ना मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आहे ना ह्याचे मी ना छोटे छोटे कटलेट्स बनवून घेणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना मी कटलेट्स बनवून घेतलेले आहेत मीडियम आकाराचे. तसंच आहे ना मी सगळे तसेच बनवून घेणार आहे. आता अशा प्रकारे आहे ना मी सगळे कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. आणि आता ह्याला आहे ना शालो फ्राय करून घेणार आहे. कटलेट्स आहेत ना शालो फ्राय करण्यासाठी आहे ना मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये ना तेल टाकलेलं आहे. तर तेल तापलं ना की आता मी शालो फ्राय करून घेणार आहे. तेल आता आहे ना तापलेलं आहे, तर मी आता कटलेट्स आहेत ना शालो फ्राय करून घेते. अशा प्रकारे आहे ना मी शालो फ्राय करून घेते. हे आता आहे ना एका साईडने आहेत ना आपले कटलेट्स आहेत ना झालेले आहेत, तर मी ना त्याला दुसऱ्या बाजूने पण शेकून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आहे ना मी आहे ना दोन्ही साईडने पण शेकून घेणार आहे. छानपैकी आहे ना त्याला गोल्डन कलर आलेला आहे, खरपूस झालेले आहे. हे बघा, मी ना दोन्ही साईडने ना छान प्रकारे आहे ना शेकून घेणार आहे. हे अशा प्रकारे आहेत ना माझे कटलेट्स तयार झालेले आहेत. हे दोन्ही साईडने पण छान प्रकारे आहेत ना शेकले आहेत. तर आता मी आहे ना ह्याला काढून घेणार आहे प्लेटमध्ये. ही रेसिपी आहे ना आपली तयार झालेली आहे अंड्याचे कटलेट्स. तर ही मुलांना खायला दिली ना की त्यांना समजणारच नाही की ही अंड्यापासून बनवलेली आहे म्हणून. तुम्ही नक्कीच बनवा आणि मुलांना पण खायला द्या. ही रेसिपी आहे ना कशी झालेली आहे ना ती मला कमेंट्स करून नक्की सांगा.
तुम्ही पण मग अशाच प्रकारे ही रेसिपी करून बघा आणि तुमच्या पण मुलांना खायला द्या. Bye Bye bye.
Bye.